नमस्कार मंडळी, नमस्कार. आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलवरचा मागचा व्हिडिओ होता गोवळकोंड्याची भेट आणि शेवटी मी सांगितलं होतं की पुढचा व्हिडिओ आपण हैदराबादच्या सफरीचा पाहणार आहोत. तर या हैदराबादच्या भेटीला एक वेगळाच टच देऊन आजचा व्हिडिओ सादर करण्याचा प्रयत्न करते की हैदराबादच्या त्या झगमगाटी दुनियेमध्ये फिरताना हैदराबादच्या भेटीमध्ये मला जाणवलं की मुलांना कशा कशाचं शिक्षण द्यावं. आणि चला तर मग म्हटलं आपल्या चॅनलवरून आज हाच विषय आपल्याशी शेअर करूया. तर मंडळी, मी हैदराबाद शहराला भेट द्यायला गेले. तिथलं ऐश्वर बघून अक्षरशः डोळे दिपले होते. काय त्या उंचच उंच इमारती, मॉल्स, थिएटर्स, हॉटेल्स, सगळं लक्झरियस लाईफ, सतत धावणारं ट्रॅफिक, मौज मजा करायला भरपूर पैसा कमवायला आलेले लोक, नोकरदार, सगळंच धावणारं जग. हे सगळं बघताना मला जाणवत होतं की आपल्या मुलांना जर हे सगळं सुख मिळवायचं असेल तर मुलांना शिक्षण द्यायला हवं. मोठमोठ्या इंटरनॅशनल कंपन्यांमधले लाखो रुपयांची पॅकेज घेणारी मुलं मुली बघितली की कळतं खरंच या मुलांनी योग्य वेळी अभ्यास केला, स्वतःला सिद्ध केलं, शिक्षण घेतलं म्हणून आज लाखो रुपयांचे पगार घेऊ शकतायत, आपल्या आईवडिलांच्या इच्छा पूर्ण करू शकतायत, स्वतःचं आणि स्वतःच्या फॅमिलीचं आयुष्य असं ऐश्वर्यवान करू शकतायत. म्हणून मुलांना शिकवायला हवं. त्याबरोबरच हे सुद्धा जाणवलं की या धावणाऱ्या गर्दीला, लाखो रुपयांच्या पॅकेजच्या या धावपळीला आरोग्य टिकवायला पण जमलं पाहिजे. शेवटी काय हो, जान है तो जहान है. म्हणजे आपल्या मुलांना स्वतःचं आरोग्य टिकवण्याचं सुद्धा शिक्षण आपण देणं महत्त्वाचं आहे हे मला प्रकर्षानं जाणवलं. कारण सर्रास मोठमोठ्या कंपन्यांमधलं बैठं काम, सतत लॅपटॉप समोरची त्यांची ती उघडझाप, हे करताना शरीराची कधी वाट लागते कळतच नाही हो. म्हणून मुलांना हे आरोग्य टिकवण्याचं सुद्धा शिक्षण द्यायला पाहिजे असं मला वाटलं.
या लाखो रुपयांच्या झगमगाटात आपल्या लाख मोलाच्या कुटुंबाला न विसरता त्यांच्यासाठी सुद्धा वेळ काढायला आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे. नाहीतर काय हो, एकदा शिकून मुलं बाहेर गेली की बाहेरच्या जगाचीच होऊन जातात. मग कधीतरी अधूनमधून फोन येतो, आपले मात्र डोळे त्यांच्या वाटेकडे लागलेले असतात आणि यांचे सुट्टी दिवशी मित्रांसोबत जायचे प्लॅन आधीच ठरलेले असतात. असं होऊ नये म्हणून कुटुंबाशी नाळ जोडण्याचं शिक्षण, कुटुंबाला न विसरण्याचं शिक्षण सुद्धा आपल्या मुलांना द्यायला पाहिजे. इथं मुलं मुली अगदी बिनधास्त वावरतात बरं का, त्यांची मैत्री असते. वेगवेगळ्या भागातनं आलेले अनोळखी तरुण तरुणी इथं नोकरीनिमित्त एकत्र येतात. त्यांचं विश्व अगदी बिनधास्त असतं. तर या जगात वावरायचा कॉन्फिडन्स आणि मर्यादांचं भान प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांना शिकवणं गरजेचं असतं. जेवण खूप महाग, त्याहीपेक्षा आपल्याला हवं तसं जेवण मिळत नाही. मग मुलांची उपासमार होते आणि आपण नेहमी म्हणतोच, मुलगा नोकरीला आहे हो, पण काय पोटाचे लय हाल होतात. आपण आया मुलींना तर स्वयंपाक शिकवतोच, पण खरं तर आता मुलांना सुद्धा प्रकर्षानं स्वयंपाक शिकवणं गरजेचं आहे, स्वयंपाकाचं शिक्षण देणं गरजेचं आहे, हे सुद्धा मला हैद्राबाद भेटीत जाणवलं. इथं सगळं आहे हो, पण फक्त कुणाला कुणासाठी थांबायला वेळच नाहीये. एकापेक्षा एक किमती गाड्या, वस्तू, राहणीमान ह्या सगळ्यात कुठंतरी आपली लेकरं आपल्याला विसरून त्यांच्यात आणि आपल्यात दुरावा कसा येणार नाही हे मुलांना शिकवणं गरजेचं आहे असं मला वाटलं. शेवटी काय हो, मुलं ही आपलीच असतात, पण त्यांना आपुलकीचं शिक्षण देणं या झगमगाटीच्या दुनियेमध्ये खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटलं. घरापासून लांब राहणाऱ्या मुलींना मर्यादांचं बंधन न वाटता तो एक सुरक्षिततेसाठीचा बंध आहे असं वाटायला शिकवणं हे गरजेचं वाटलं. या व्हिडिओत मांडलेली माझी मतं तुम्हाला योग्य वाटतात का? नक्कीच कमेंट करून कळवा. चला तर मग भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.